आणि त्यानंतर वर्षानुवर्षानिकेमध्ये सामान्य जनतेपर्यंत पोहचवायला खर तर चालेल मी एका सभेमध्ये आज मी इथे येण्याचं कारण एकच आहे

की आदरणीय देवेंद्रजी मी असे सारखे आम्ही सर्व कोर्टी हा निर्णय घेतला की या महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये मुख्य प्रभारी म्हणून कोणी काम करावं आणि मग एकच नाव आमच्या डोळ्यासमोर आलं आणि ते म्हणजे पूर्ण हिंदुत्व आणि विचारायची असणारी आमची तिचं वक्तव्य जे करते तर आमच्या सर्व कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वात तयार झाले ब्रह्मजी त्यांचा साक्षात्कार त्या तिच्या बोलण्यामध्ये तिच्या वागण्यामध्ये त्यामुळे तुम्ही सर्वांनी चिंता करू नका प्रमोदजी तुमच्या पाणीची आशीर्वाद देऊन आहे आणि पुनम काही तुमच्या साथीला मी या ठिकाणी फक्त आपल्या सर्वांना हे आठवण करून द्यायला आलो आहे

पूर्ण तो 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 ताकत नहीं है कि तो पूर्ण शक्ति है। यहाँ भी व्हाइट बोर्सर तब तुम्हारा माला सर्वनाम दूर दौरे की है सेहर। तब तुम्हारा माला सर्वनाम काये काम लगते हो। तब पूर्ण ताकत ही। क्या व्हाइट शक्ति जा? एक तर पार्टी रावल लगते हो क्यों अब पार्टी घटला गया?

की लड़ाई उठी नगर सेवक होने से नहीं है एक राजा पूरी करी नगर सेवक होने की लड़ाई नहीं है ये लड़ाई अस्तित्व की लड़ाई पूर्जा पीढ़ी का हमारा काय जाए पांच वर्ष तू एकता की निवणू हो रहा है या पांच वर्षा मध्य भारतीय जनता पार्टी महायुति के कार्या क्या रेला ही, ही महानगर पारी का ग्यार? क्या, क्या रेला तुम्हारा, तुम्हें पुणा बांटा है, तुम्हें नागपुर बांटा है, ही सर्व शहर आधुनिकरण चार किसी ने ज़्यादा नहीं सिखा है, मुंबई बड़ू निडारा कोस्टल रोड, धरिमंड पॉइंट बड़ू निडारा है।

ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या विसरायच्या नसतात मी यासाठी सांगतो आहे की काही वर्ष अगोदर अशाच प्रकारे काहीतरी करायचं आणि पूर्ण निवडणुकीकडे किंवा निवडणुकीचा असणारा पूर्ण फेस

काय लक्षात ठेवलं पाहिजे तुमच्याकडे आमच्याकडे जे आहे ते कोणाकडेच नाही संघटनात्मक ताकद ज्याला म्हटलं की संघटनात्मक ताकद सर्वात जास्त जर कोणाकडे असेल तर ती एकमेव भारतीय जनता पार्टीकडे हे आपण

आयुष्मान कार्ड के माध्यम से तुम टैंकी या दुकान जात धर्म मुमुन नहीं जैसा अर्थ का है तो तो मोदी जी जान नेतू को आ महाराष्ट्र देश जी जान नेतू को आ प्रत्येक विषय प्रत्येक गरीब मध्यम वर्गी कष्टकारी शेष करी प्रत्येक कास्ट की सरकार

तो एक मराठी चित्रपट होता मतदानाचा दिवस होता आणि या मतदानाच्या दिवशी कोणीही घाबरून मतदान करायला तयार नव्हता ते अतिशय वृद्ध म्हणून त्यांनी सुरुवात केली करते मतदान केंद्रापर्यंत जाऊ लागले

भारतीय जनता पार्टी का धन्यवाद ध्यान